मालेगाव तालुक्यातील टिंगरी येथील नागरिकांनी वीज, पाणी, रेशन कार्ड यासाठी लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकला होता. या प्रसंगी महसूल अधिकाऱ्यांनी मागण्या मान्य केल्या होत्या. या संबंधात शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी नागरिकांनी प्रांत अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. प्रांत अधिकाऱ्यांनी लवकरच टिंगरीला शिबिर घेण्याचे आश्वासन दिले आहे.
अ, मालेगाव तालुक्यातील जे टिंगरी गाव आहे, या टिंगरी गावाजवळ एक उपळे वस्ती आहे. या वस्तीवर जवळजवळ आदिवासी बांधव चाळीस वर्षापासून राहत आहेत. परंतु या चाळीस वर्षापासून या नागरिकांना वीज नाही, पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत. तसेच आज देश स्वतंत्र होऊन शहात्तर वर्ष होत आली, यांना अजून शिक्षणाची सुविधा नाही. तसेच यांच्याकडे मतदान कार्ड नसल्या कारणाने यांना मतदान सुद्धा करता येत नाही. आणि या अ, टिंगरी गावातील नागरिकांनी अ, जी लोकसभा निवडणूक होती, या निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकला होता. परंतु त्यावेळेस तहसीलदार, प्रांत साहेब, गट विकास अधिकारी आणि प्रशासनाने यांना शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही दोन दिवसात जातीचे दाखले, रेशन कार्ड देऊ आणि वीज आणि पाण्याची व्यवस्था करून देऊ. आज इथं टिंगरी गावामध्ये त्यांना वीज अ, मिळाली, परंतु पाणी नाही पिण्यासाठी स्वच्छ, जातीचे दाखले नाही, रेशन कार्ड नाही आणि शिक्षणासाठी कुठलीही सुविधा नाही. त्यासाठी आज आम्ही अ, तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांना निवेदन दिलं. त्यात आम्ही तहसीलदार साहेब आणि प्रांत अ- अधिकाऱ्यांचा मी अ, आभार मानतो की त्यांनी आम्हाला शब्द दिला की टिंगरी गावामध्ये जातीचे दाखले आणि रेशन कार्डचे कॅम्प लावण्यात येईल. म्हणजे ज्या नागरिकांना रेशन कार्डसाठी पाच पाच दहा दहा हजार रुपये मोजावे लागतात, एका जातीच्या दाखल्यासाठी पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये मोजावे लागतात आणि वर्षानुवर्षे चक्र मारून देखील त्यांना न्याय मिळत नाही. परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराव्याला आणि इथल्या नागरिकांच्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि पाच तारखेनंतर अ, त- तहसीलदार आल्यानंतर त्या गावामध्ये रेशन कार्डच आणि जातीचे दाखल्यांचं कॅम्प लावण्यात येईल. तरी माझी सर्व आदिवासी बांधवांना आणि नागरिकांना नम्र विनंती आहे की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नसतील, रेशन कार्ड नसतील, अशा नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधावा. कुठलेही तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. शासनाची जी फी असते सत्तर ऐंशी रुपयेमध्ये रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळतात. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.